परतवाडा पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करून एक कोटी सतरा लक्ष रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केलाय. वीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पार्सल कंटेनरमधनं गुटख्याची वाहतूक होत होती. प्रतिवाद पोलिसांनी अन्न व औषध प्रशासन अमरावती व सरकारी पंचांना माहिती दिली. त्यांनी बैतूल रोड परतवाडा इथनं नाकाबंदी करून तपासणी केली. यामध्ये प्रतिबंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू यांच्या पोत्याचे पोते गुटखा जप्त केला आहे. आर जे बावन्न जी एच सदोतीस बेचाळ क्रमांकाच्या पार्सल कंटेनरमधनं प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती परतवाडा पोलिसांना मिळाली. अन्न व औषध प्रशासन अमरावती, सरकारी पंच व पोलिसांनी बैतूल रोड परतवाडा येथे नाकाबंदी केली. या कंटेनरची तपासणी केली तेव्हा आरोग्यास अपायकारक असलेल्या व महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या पान मसालाचे व सुगंधित तंबाखूचे पोतेच्या पोते तसंच कंटेनर असा एक कोटी सतरा लाख सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आझाद खान हारुख खान या वीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. हा राजस्थानातील अलवार जिल्ह्यातील भिलावाडी येथील रहिवासी आहे. पुढील तपास परतवाडा पोलीस करतायत. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कर, उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, सचिन होले, सुधीर राऊत, उमेश सावरकर, मनीष काटोलकर यांनी केली.